ठिबक सिंचनासाठी ऐंशी टक्केपर्यंतचे अनुदान आता थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत आहे. ज्यांचे प्रस्ताव प्रलंबित होते त्यांना निधी उपलब्ध करून दे दिल्याची माहिती कृषी विभागाने दिली आहे. शेतकऱ्यांचा अपघाती मृत्यू झाल्यास कुटुंबाला दोन लाखाची मदत मिळते. या योजनेचा निकष आता थोडे शिथिल करण्यात आले असून प्रस्ताव सादर केल्यानंतर तीस दिवसाच्या आत शेतकऱ्यांना मदत मिळत जाईल. मनरेगा अंतर्गत शरद पवार ग्राम समृद्धी योजनेतून जनावरांच्या गोठ्यासाठी मिळणाऱ्या अनुदानात वाढ करण्यात आली आहे. आता गाय आणि म्हशीच्या गोठ्यासाठी एक लाख रुपयेपर्यंतचे अनुदान मिळू शकते. आंतरराष्ट्रीय बाजारात पेंडीची मागणी थोडी वाढल्याने सोयाबीनच्या दरात किंचित सुधारणा दिसत आहे. सध्या सरासरी भाव चार हजार दोनशे चार हजार सहाशे रुपयाच्या दरम्यान आहेत, पण ओलावा कमी असल्यास पाच हजारच्या जवळपास भाव मिळत आहे, असे तज्ज्ञांचे मत आहे. कापसाचे खाजगी बाजारातील भाव हमीभावापेक्षा कमी असल्याने आता सी सी I खरेदी केंद्र जोरात सुरू झाले आहेत. तिथे हमीभाव साधारण सात हजारच्या पुढे मिळत आहे. शेतकऱ्यांनी नोंदणी करून सी सी आयला कापूस विकण्याचे आवाहन केले जात आहे.